नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक 22 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 29 क्विंटलची, कमीत कमी 2363, सरसंद्र 2482, जास्तीत जास्त दर 2551 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 40 क्विंटल, कमीत कमी 1400, सरसंद्र 2201, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2140, सरसंद्र 2400, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 122 क्विंटल, कमीत कमी 5900, सरसंद्र 5955, जास्तीत जास्त दर 6010 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 61 क्विंटल, कमीत कमी 5650, सरसंद्र 5744, जास्तीत जास्त दर 6001 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 762 क्विंटल, कमीत कमी 6480, सरसंद्र 6640, जास्तीत जास्त दर 6800 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 102 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 6255, जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 717 क्विंटल, कमीत कमी 5900, सरसंद्र 6500, जास्तीत जास्त 6630 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 30 क्विंटल, कमीत कमी 6800, सरसंद्र 7100, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 10 क्विंटल, कमीत कमी 6200, सरसंद्र 9200, जास्तीत जास्त 9300 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 3152 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्र 4625, जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक 4826 क्विंटल, कमीत कमी 4160, सरसंद्र 4516, जास्तीत जास्त 4663 रुपये क्विंटल. शेतमाल तेल आवक 6 क्विंटल, कमीत कमी 7500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.